मिरजेतील चाँद उर्दू हायस्कूल आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित. The Muslim Education Welfare Trust संचालित चांद उर्दू हायस्कूलची सातारा, कोल्हापूर, सांगली या तीन जिल्ह्यातील उर्दू शाळांमधून आदर्श शाळा म्हणून चांद उर्दू हायस्कूलची निवड झाली. आदर्श शाळा पुरस्कार देऊन भव्य अशा कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. तामीर फाउंडेशन यांच्या वतीनं दरवर्षी सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यामध्ये मिरज येथील चांद उर्दू हायस्कूलने गुणवत्तेच्या आधारावर पुरस्कारांची बाजी मारत आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त केला. अफरा बागवान 95%, सांगली डिव्हिजन बोर्डमध्ये द्वितीय क्रमांक, गणित विषयात डिव्हिजन बोर्डमध्ये द्वितीय क्रमांक. खदिजा सय्यद उर्दू विषयात 96 मार्क, डिव्हिजन बोर्डमध्ये तृतीय क्रमांक. सिद्दिका सौदागर समाजशास्त्र विषयात 97 मार्क, डिव्हिजन बोर्डमध्ये तृतीय क्रमांक. उनेस डोंगरे 90.20%, डिव्हिजन बोर्डमध्ये मुलांमध्ये दुसरा क्रमांक. शिक्षकांमध्ये डिव्हिजन बोर्डमध्ये उत्कृष्ट निकाल म्हणून निलोफर पटेल इंग्रजी, आफरीन पटेल गणित या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच गुणवत्तेवरून सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील आदर्श शाळा म्हणून चांद उर्दू हायस्कूलची निवड करून हा मानाचा पुरस्कार मुख्याध्यापिका तब्बसुम पालेगार आणि चांद टीमला प्रदान करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष माननीय शफी बागवान सर, सचिव माननीय अख्तर बागवान sir, administrative officer Bagwan madam यांनी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम शुभारंभ हॉल, जयसिंगपूर येथे संपन्न झाला. तामीर फाउंडेशनचे इब्राहिम लक्ष्मे ईश्वर sir, Zulfikar Mulla sir, Rais sir, Aga sir, Amin sir यांनी कार्यक्रमाचे नियोजन आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.